शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. ऊर्जेच्या माध्यमातून आता दिवसा वीज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न. सौर ऊर्जेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना दिवसा वीज तयार करून देण्याचा प्रयत्न पाहायला मिळत आहे, असं अजित पवार यांनी निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना दिवसा देखील वीज. जिल्ह्यामध्ये उद्दिष्टाच्या केवळ 7.33% पीक कर्ज वाटप. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये पीक कर्ज वाटप झालेलं नाहीये. पीक कर्ज वाटपाची गती वाढवावी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आज मोठ्या प्रमाणामध्ये थकीत असलेल्या भागामध्ये पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, कारण की आज ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांच्या देखील बँक खात्यात पीक विम्याची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वर्ग केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहेत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. आता मोठ्या प्रमाणात पीक विमा देखील वाटप केला जाणार. कांद्याला एकरी 1.5 लाख रुपयांची नुकसान भरपाई तात्काळ द्या, पिंपळनेरातील शेतकऱ्यांची तहसीलदारांना निवेदन पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाले. बाजार समितीमध्ये भुईमुगाचे नुकसान, शेतकऱ्याला मिळाली भरपाई. बाजार समितीचा मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता भुईमुगाचे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झालेले होते, त्याकरिता आता ही नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. मेघगर्जनेसह तुफान पाऊस राहणार आहे. विजांचा धोका अधिक राहील, त्यामुळे सतर्क राहा. पावसाचा जोर वाढणार. चाळीतील कांदा विक्रीला 200 रुपयांची वाढ. सद्यस्थितीला खरीप हंगामाची तयारी. प्रति क्विंटलवर 1500 रुपये दर मिळत आहे. सद्यस्थितीला घसरण. मोठी बातमी, ई पीक ॲपमध्ये बिघाड, शेतकरी नोंदणीपासून वंचित. सध्याची परिस्थिती, सध्या ई पीक पाहणी ॲपमध्ये मोठ्या प्रमाणात बिघाड झाला. महत्त्वपूर्ण अपडेट, 1 रुपयात पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांना बसणार आर्थिक भुर्दंड. खरीपातील दोन रब्बीत मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान. जिल्ह्यामध्ये बियाणे खतांचा काळा बाजार होता कामा नये, साठे बाजारावर कडक कारवाई करा अशी माहिती देण्यात आली आहे. खानदेशामध्ये केळीचे दर 2900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलेले आहेत. खानदेशामध्ये 2900 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. खत दरवाढीचे संकट टळले, डीएपीचे दर स्थिर काही ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तसेच आता पीक कर्ज वाटपाला गती मिळावी शेतकऱ्यांची मागणी. काही ठिकाणी पीक कर्ज अजून मोठ्या प्रमाणात वाटप झालेले नाहीये, यामुळे शेतकरी नाराज.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते देखील जिल्हे आपण पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त बघत चालायचा आहे. तसेच तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम येणार असून 93 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना हा हप्ता देण्यात येणार असून यामध्ये आता जी आहे ती नुकसान भरपाईची रक्कम तर शेतकऱ्यांना मिळाली, मात्र आता PM किसान योजनेची वेगळी रक्कम असते. हा हप्ता देखील आता जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी, कर्जमाफी हमीभावासाठी आक्रोश मोर्चा. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. कर्जमाफी हमीभावासाठी आक्रोश मोर्चा पाहायला मिळत आहे. अद्याप तरी सरकारने कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही. कर्जमाफीचा निर्णय घेतला तर राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. कर्जमाफीबाबत निर्णय घेण्याची मागणी. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमधून जर तुम्हाला जास्त उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीनची व्हरायटी घ्या, कारण की शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात विश्वास देखील मिळालेला आहे. कारण की त्यांनी शेतामध्ये पेरल्यानंतर त्यांना जे आहे ती कमी खर्चात चांगले उत्पादन मिळाल्याची माहिती शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम भरघोस अशा शेंगा देखील लागत असतात. इनोवेज 108 ही व्हरायटी आहे. सोयाबीन, तूर, मूग बियाणे बदल यंदा वाढण्याची शक्यता. बाजरीचे 100% प्रमाण देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीन, तूर, मूग बियाणे आता बदल यंदा वाढणार असल्याची माहिती. मान्सूनची दमदार आगेकूच सुरू. सध्या स्थितीला मान्सून जे आहे ते आता जोरदार हजेरी लावणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राज्यात तर सध्या स्थितीला सुरू आहे. मात्र आता मान्सूनने देखील जे आहे ते आगेकूच सुरू केलेले असून आता बंगालच्या उपसागरामध्ये मान्सून दाखल झाल्याची स्थिती पाहायला मिळत आहे. आता मान्सून लवकरच जे आहे ते केरळमध्ये दाखल होणार असून तेथून महाराष्ट्रात येणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच होणार पीक विम्याची रक्कम जमा, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी माहिती दिलेली आहे. तसेच आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता बहुतांश शेतकऱ्यांची प्रतीक्षा म्हणजे पीक विमा कधी जमा होणार, आज येणार की उद्या येणार, मात्र ती प्रतीक्षा संपलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत ते जिल्ह्यांची नावे आता आपण सांगत आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार तुम्हाला बातमी पाहायला मिळेल. यामध्ये पहिला जिल्हा बुलढाणा आहे. बुलढाणा जिल्ह्यात 429 कोटी रुपये हे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये 144 कोटी रुपये खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. दुसरा जिल्हा आहे हिंगोली. याही ठिकाणी पैसे वाटप सरकारने आता सुरू केलेले आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळणार, अजून पुढे आपण जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्या जिल्ह्याची बातमी मिळेल. अवकाळी पावसाने जिल्ह्यामध्ये दानादान. सध्या स्थितीला वीज पडून देखील मोठ्या प्रमाणात नुकसान पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाने जोर धरलेला असून विजांसह तुफान पाऊस राज्यात पाहायला मिळत आहे. मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण सक्रिय झाले.
बोगस बियाणे तसेच लिंकिंग आढळल्यास आता जी आहे ती कारवाई केली जाणार आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोगस बियाणे देखील आढळतात. पालकमंत्री संजय राठोड यांनी आता आढावा बैठक घेतली असून त्यांच्या म्हणण्यानुसार आता बोगस बियाणे मिळाले तर कारवाई होणार. सांगा, घरकुल बांधायची की शेती कसायची? पावसाळ्याच्या तोंडावर वाळूचे वाटप सुरू. पेरणीपूर्व मशागतीचे कामे देखील सुरू झालेले आहेत. सध्या स्थितीला ही घरकुलाची परिस्थिती पाहायला मिळत आहे. मात्र राज्याच्या सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला असून आता वाळू वाटपामुळे शेतकऱ्यांना तसेच इतरांना देखील चांगला दिलासा मिळतोय. घरकुलासाठी आता जी आहे ती वाळू देखील मिळणार. जिल्ह्यातील 8 लाख शिधापत्रिका धारकांची eKYC बाकी. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर eKYC करा. सध्या स्थितीला जर रेशन पाहिजे असेल तर eKYC देखील करणे गरजेचे आहे. तसेच शिधापत्रिक धारकांची देखील eKYC बाकी. मोठी बातमी, मान्सून अंदमानात व निकोबारमध्ये आता जे आहे ती दाखल झालेला आहे. मान्सूनने चांगली मजल मारलेली असून अंदमान व निकोबार बेटांवरती दाखल झालेला आहे. सध्या स्थितीला आता यावर्षी मान्सूनने वेळेपूर्वीच आगमन केलेलं आहे. 13 दिवस अगोदरच मान्सूनने जे आहे ते पुढे वाटचाल सुरू केलेली आहे. मान्सून लवकर येत असल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. महत्त्वाची बातमी आहे, आता राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील पीक विमा मिळत चाललेला आहे. थकीत असलेल्या भागात देखील पीक विम्याची रक्कम ही मोठ्या प्रमाणात जमा होत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात ही पैसे वाटप सुरू होत आहे ते आपण अपडेट पाहत आहोत. यामध्ये बघू शकता, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता मोठ्या प्रमाणात थकीत असलेल्या भागात पीक विमा जमा केला जाणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी पीक विमा मिळाला नाही व ज्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना आता देण्यात येणार आहेत. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये तुम्हाला सांगत चालायचे आहे. आता वाटप केला जाणारा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, दुसऱ्या क्रमांकाचा बीड देखील आहे. बीडमध्ये देखील वाटप झाले आहे. मात्र ज्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नाही त्यांना देखील आता वाटप केले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार त्या जिल्ह्यांची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ बघत चला. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. कर्जमाफी कधी होईल असा प्रश्न. आता कर्जमाफी लवकरात लवकर करावी शेतकऱ्यांची मागणी, कारण त्याचा परिणाम थेट पीक कर्ज वितरणावर झालेला आहे. सध्या स्थितीला रब्बी हंगामामध्ये 46,997 शेतकऱ्यांना 660 कोटी 62 लाखांचे कर्ज वितरण केल्याचे चित्र आहे. मात्र अद्याप तरी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वाटप केलेले नाहीये. लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली. अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरू, शेडनेट उडाले, झाले मोडल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. केळी बागाचे देखील नुकसान होत चाललेले आहे. तसेच द्राक्ष बागाचे देखील मोठ्या प्रमाणात नाशिक या ठिकाणी नुकसान झालेले आहे. तुमच्या भागात पाऊस पडला आहे का नाही कमेंटमध्ये सांगा.
शेतकऱ्यांसाठी पैसे वाटपाचा फॉर्म्युला ठरला. आता कोणत्या जिल्ह्यात कसे पीक विम्याची रक्कम, नुकसान भरपाईची रक्कम वाटप करायची त्याचा फॉर्म्युला आता ठरलेला आहे. खरीप 2024 या हंगामातील उत्पन्नावर आधारित पीक नुकसान भरपाई 22,498 शेतकऱ्यांना 1 कोटी 70 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तर पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई 51,226 शेतकऱ्यांना 80 कोटी 20 लाख रुपये मंजूर आहेत. पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी 880 20 रुपयांचा फॉर्म्युला जे आहे ते ठरलेला आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा येणार आहे. ज्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नसेल अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. काहींना हेक्टरी 20,000, काहींना 23,000, काहींना 14 व काहींना 16,000 आता सरकार वाटप सुरू करत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पाहू. सध्या स्थितीला केळी पट्ट्यामध्ये खत तुटवड्याची तक्रार कायम आहे. सध्या स्थितीला खताची तुटवड्याची प्रकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. केळी पट्ट्यामध्ये ही स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला देखील तुटवडा सुरूच. मोठी बातमी आहे सध्या स्थितीला आता शेतकरी मित्रांसाठी. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता काही दिवसापूर्वी मिळाला. आता PM किसानचा देखील हप्ता मिळत आहे. PM किसान हप्त्यापोटी आता 1937 कोटींहून अधिकची रक्कम गेल्या वेळेस वाटप केली गेली होती. आता 20व्या हप्त्याची रक्कम यापेक्षा जास्त राहील, कारण आता भूमी अभिलेखन नोंदणी, eKYC व बँक खाते आधार संलग्न केलेल्या शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे आता लाभार्थी संख्या 93.35 लाखांच्या पुढे गेलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे आता वाटप होणार. जिल्ह्यामध्ये 5,500 शेतकरी महासन्मान योजनेला मुकणार. 1,58,000 शेतकरी लाभार्थी धुळे तालुक्यातील सर्वाधिक पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांचा समावेश मोठ्या प्रमाणात आहे. योजनेच्या नोंदणी केलेल्या लाभार्थी शेतकरी देखील मोठ्या प्रमाणात संख्या पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 5,500 शेतकरी महासन्मान योजनेला मुकणार. बासमती तांदळाची सुवासिक कामगिरी. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर बासमती तांदूळाची सुवासिक कामगिरी पाहायला मिळत आहे. 11 महिन्यात 54 लाख मेट्रिक टन निर्यात, भारताला 45,510 कोटींचे परकीय चलन मिळालेले आहे. चांगला दिलासा. 8 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला महत्त्वाकांक्षी निर्णय. अजित पवार यांनी सांगितलेल्या माहितीनुसार आता तब्बल 1 लाख नाही, 2 लाख नाही, 4 लाख नाही, तर तब्बल 8 लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप हे आता वाटप केले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री पवार यांनी घोषणा. महत्त्वाची बातमी आपण पाहिलेली आहे. तसेच अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000, कुणाला हेक्टरी 16,000, कुणाला 14,000, सर्व काही बातमी आपण पाहिलेल्या आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम येणार त्याबाबतचा व्हिडिओ देखील लवकरच या चॅनलवरती प्रसिद्ध केला जाईल. रोजची रोज अपडेट्स पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.